नमस्कार मित्रांनो, मी परभणी ते पाथरी रोड या रोडवर आहे, पेडगाव फाटा येथे. तर आपल्याला बाबा वॉशिंग सेंटर हा फेमस झालेलं दुकान आपल्याला बघायचं आहे. तर चला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज मी पेडगाव येथे आलेलो आहो, कारण की पेडगाव फाट्यापासून पाचशे मीटर अंतरावर बाबा वॉशिंग सेंटर आहे. हा इथं ऑफर दसऱ्यानिमित्त ऑफर ठेवलेली आहे, पन्नास रुपयाला गाडी वॉश करून मिळेल. तरी हे बघा वॉशिंग सेंटर बघू शकता आपण इथं. हे हा व्यवसाय जर तुम्हाला जर चालू करायचा असेल तर इथं मी यांच्या इथं मालकाला भेटतो, तुम्ही यांना बोलू शकता. इकडे आम्ही तुम्हाला ब्लॉग दाखवतो हा व्हिडिओ. हा सर,
हा
हा जर व्यवसाय चालू करायचा असेल तर थोडी माहिती दे देताल का तुम्ही?
हा देऊ ना. हा व्यवसाय बघा आम्ही दोन हजार वीस मध्ये चालू केलेला आहे.
हा
तुम्हाला इनिशियल कॉस्ट समजा पन्नास हजार रुपये तुम्हाला येईल.
हा
त्याच्यामध्ये तुमची मशिनरी, जनरेटर, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जातील.
हा तर याचं हे ऑफर कशी ठेवलेली आहे दसऱ्यानिमित्त तुम्ही?
दसऱ्यानिमित्त आता कंटिन्यू दहा दिवस आता पन्नास रुपयाला टू व्हीलर आणि दोनशे रुपयाला फोर व्हीलर गाडी वॉशिंग करून मिळणार सगळं.
हा बरं, थोडं तुम्ही ह्याचं समजा हे तुमचं कसं सुचलं तुम्हाला की कारण इथं समजा वॉशिंग सेंटर मार्केट नसताना तुम्ही वॉशिंग सेंटर इथं हे करणार आहात तुमचं?
हा हा तर पहिले आम्ही इथं आलो होतो तेव्हा इथे काही मार्केट बिर्केट नव्हतं. मग चला म्हणलं काहीतरी धंदा इथे टाका.
हा
मग आम्हाला एका गॅरेजवाल्या माणसानं आयडिया दिली की बाबा तुम्ही वॉशिंग सेंटर टाका.
हा
मग आम्ही पाठीमागच्या साईडला एक बोर पाडला, मग त्याला चांगलं पाणी लागलं.
हा
मग चला म्हणलं टाका वॉशिंग सेंटर. मग टाकल्यानंतर कळालं की बाबा धंदा चांगला आहे, फक्त ग्राहकाला सर्व्हिस थोडी चांगली दिली की ग्राहक येत आहे समजा.
हा हा तर पेडगाव गावापासून तुमचं किती अंतरावर आहे वॉशिंग सेंटर?
पेडगाव आता मेन रोड जर पकडला आपण तर पाचशे मीटर अंतरावर आहे बाबा वॉशिंग सेंटर. बाजूला एक आनंद उर्दू हायस्कूल आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज जे चौक आहे तिथून पाचशे मीटर अंतरावर आहे.
हा हा बर, का काय आमच्या गिरायकाला तुम्ही ऑफर दिली, काय बोलू शकता गिरायकाला तुम्ही?
काय नाही, ग्राहकाला सगळं आमच्या पेडगावमधल्या माहिती आहे की इथं चांगली सर्व्हिस मिळते म्हणून ग्राहक इथं बिनखुशीने येते तर मस्तपैकी गाडी बिडी वॉश करून आपल्याकडे फोम स्प्रे, साधा स्प्रे दोन्ही पण आहे.
हा बर, थोडं तुम्ही असं बॅकग्राऊंड दाखवू शकता का तुमचं कसं सुचलं एकदम एकदम?
हा दाखवू ना, या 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 दाखवू सगळं. हे बघा, ही कॉम्प्रेसर आहे जे तुम्ही आपलं फोम स्प्रेला आम्ही वापरले ते.
हा
याच्यामध्ये लिक्विड आम्ही मिक्स करून गाडीवरती हात न लावता समजा तुमची गाडी वॉश करून आमच्याकडे मिळेल.
ठीक आहे.
तुम्ही जशी रिक्वायरमेंट असेल तशी आम्ही तुम्हाला गाडी वॉश करून देतो. हे आपल्याकडे ग्रीसिंगचा पण एक पंप आहे आणि जनरेटर. आता पेडगावमध्ये कसं कधी लाईट जाते कधी नाही, त्याच्यामुळे मग इमर्जन्सी जर कोणाची असली बाबा टायरमध्ये पाणी भरायचंय तर मग इमर्जन्सीला आम्ही जनरेटरला हँडल मारून हे करतो, चालू करतो.
हा हा सर, हे आम्हाला बोर कुठे तुमचा दाखवू शकता, पाणी टंकी किंवा समजा?
हा दाखवतो ना, या पाठीमाग आहे बोर, टाकी, सगळं आम्ही एकदम व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं आहे.
हां सर.
हा, हे बघा, ही आमची एक हजार लिटरची टाकी आहे.
हां.
ही आम्हाला दिवसातून आम्ही दोन वेळेस भरतो समजा, म्हणजे दोन वेळेस आम्ही दिवसातून टाकी भरतो. तर तर आम्हाला बस होती तेवढी टाकी. इथं आपल्या बाजूलाच एक बोर आहे, बाजूला आपल्या बोर आहे.
हां
हा, म्हणजे आम्हाला उन्हाळ्यात पण पाण्याची कमी नाही पडत.
हां ठीक आहे सर. तर आता या ऑफर जर तुम्ही ठेवलेली आहे तर या ऑफरचं समजा तुम्ही फोर व्हीलर, टू व्हीलर याची माहिती थोडी द्या आम्हाला.
हा हा टू व्हीलरला फोम वॉशिंग आणि साधी वॉशिंग आम्ही पन्नास रुपयाला ठेवले. त्याच्यामध्ये तुम्हाला हवा वगैरे गाडी चेक करायची असेल ती फ्री आहे. आणि दोनशे रुपयाला जे आहे ते फोर व्हीलर वॉशिंग करून मिळेल, कारण की दसऱ्याच्या दिवशी लय गर्दी असते, त्याच्यामुळे ज्यांना कोणाला पण लागते त्यांना अवश्य दसऱ्याच्या अगोदर येऊन जा, कारण की दसऱ्याच्या दिवशी आल्याच्या नंतर आमच्याकडे ग्राहक गिराईक समजा आधीच त्यांनी हे केलेलं असते, त्याच्यामुळे तुम्हाला त्या दिवशी भेटायचं नाही.
हा सर, तर समजा हे जर बिझनेस जर दुसऱ्याला टाकायचं असलं त्याची काही माहिती तुम्ही देताल का?
हा, देऊ ना. बिझनेस जर दुसऱ्याला जर टाकायचा आहे तर आजची जी समजा यंग जनरेशन आहे ती जाते कुठं पुण्याला नेला, तुम्ही घरी बसल्या इथं समजा हजार ते पाचशे रुपये तुम्हाला रोज आरामात मिळेल आणि नो मेंटेनन्सचा धंदा आहे. म्हणजे तुम्हाला फक्त जरी तुमची जागा जरी नसली, तुम्ही किराणा जरी कोणाचं जरी दुकान जर घेतलं आणि पाणी जरी तुम्ही जरी किराणा घेतलं तर तुम्हाला पाचशे ते हजार रुपये रोज आरामात पडते. आणि पेडगाव सारख्या ठिकाणी ते चांगलं आहे समजा. आता आमचं तर थोडं बरं चालू आहे, थोडं फार कमी जास्त होतंय, थोडं सांभाळून पण घ्यावं लागतंय.
हा सर, इथं वॉशिंग सेंटर किती आहेत पेडगावमध्ये लोकसंख्येनुसार?
पेडगावमध्ये आता पाच सहा वॉशिंग सेंटर झालेले आहेत, पण आपली क्वालिटी आणि आपल्याकडे पाण्याची अवलब्ध उपलब्धता त्याच्यामुळे आपल्याकडे कंटिन्युअस गिराईक चालू असते बघा.
ठीक आहे सर, तर आपण गाडी वॉश करते आणि दाखवू शकता व्हिडिओ एखादा?
हा, दाखवून. आणि आमच्या वॉशिंग सेंटरची एक खासियत आहे की सगळं जे पाणी आहे ते आम्ही ते एक शौच खड्डा केलेला आहे पंधरा बाय पंधराचा.
हां.
म्हणजे जेवढं पण पाणी जे आपण गाडी धुतो ते सगळं इथे येऊनच बोरमध्येच जाणार समजा.
हां.
म्हणजे त्याचा एक प्लस पॉईंट आहे की बाबा तुमच्याकडे पाणी जरी कमी असलं पण तुमचं जर नियोजन जर व्यवस्थित जर असेल तर पाणी तुम्हाला उन्हाळ्यात पण पुरू शकतं.
ठीक आहे सर, तर एखादी गाडी समजा दूध आम्ही व्हिडिओ बघू शकता का?
हा, बघू.
हां, बघू शकता तुम्ही, ही गाडी वॉश होत आहे आता.
बरोबर.